नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आषाढी एकादशीची आता वारी आहे, तर त्या वारी कशासाठी लोक जातात पंढरीला, त्याची आपण आज गोष्ट पाहणार आहोत की आषाढी एकादशी आपण एवढी धूमधामात का साजरी करतो. महाराष्ट्राला संतांची भूमी समजली जाते. महाराष्ट्रात संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत मुक्ताबाई यासारख्या संतांनी संत परंपरेचा वारसा जोपासला. समतेची भावना संतांनी लोकांमध्ये निर्माण केली. आषाढी एकादशीला महाराष्ट्र वेगळे महत्व आहे. आषाढी एकादशी म्हटली की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. या आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रासह विविध ठिकाणाहून पालख्या पंढरपुरास येतात. जसे की पैठणहून एकनाथ महाराजांची पालखी, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची पालखी, देहूहून संत तुकाराम महाराजांची पालखी, तसेच आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पंढरपुरास येते. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की आपण आषाढी एकादशी का साजरी करतो, त्याचे काय कारण. चला तर मग, प्राचीन काळी देवता आणि देव दानवांमध्ये युद्ध होत होते. कुंभाचा पुत्र मृदुमन्य यांनी घोर तपश्चर्याद्वारे देवता शिवाकडून अमरत्वाचे वरदान मिळवले. परिणामी तो ब्रह्मा, विष्णू, महेश यासाठी तो वरदान ठरला. त्यांच्या या भीतीने देवता त्रिकूट पर्वतावर आवळ्याच्या झाडाखाली एका गुहे आत लपले. त्यांनी पावसात आंघोळ केली. ही ऊर्जा एकादशी नावाच्या देवीमुळेच झाली. एकादशी देवीचा जन्म ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या श्वासातून झाला असा समज आहे. हे एकादशी व्रत पाळणाऱ्या भक्ताला आदल्या दिवशी म्हणजे दशमीला एकदाच जे भोजन करावे लागते. मग एकादशीला लवकर उठून स्नान करून तुळशीचे पाणी अर्पण करून श्री विष्णूची पूजा करावी लागते. वर्षभरात एकूण 24 एकादशी असतात. मात्र आषाढी एकादशीचे अनन्यसाधारण महत्व आहे, कारण याच एकादशीला महाराष्ट्रातील लाखो भाविक वारकरी वारी चालत पंढरपूरला जातात. तरी पायी पायी करण्यात येणाऱ्या पंढरीची वारीची परंपरा ही संत ज्ञानेश्वरांपासूनच सुरू झाली आहे. शेवटी मी एवढंच बोलेन, टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीची वीणा, टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीची वीणा, माऊली निघाले पंढरी, माऊली निघाले पंढरी, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.